तेवीस वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय दहा ते तीस टक्केपर्यंत भव्य डिस्काउंट. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि दहा ते तीस टक्केपर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद या क्रमांकावर संपर्क साधा.
खरं पाहिलं तर गेल्या काही दिवसामध्ये जेव्हा श्रीगोंदा नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली त्यानंतर आम्ही या ठिकाणी चर्चा करत असताना आपण कोणाबरोबर जायचं, तर वरून श्रेष्ठींशी शिंदे साहेबांशी चर्चा केल्यानंतर माननीय खासदार श्रीकांत श्रीकांतदादा शिंदे यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांचे आमचा एक उद्देश आला की तुम्हाला स्थानिक लेवलला काय सोयीचं आहे त्याप्रमाणे तुम्ही पुढं जा. त्यानंतर आम्ही म्हटलं आमचं राष्ट्रवादी काँग्रेसचं एकत्र पॅनल केला तर शंभर टक्के आपल्याला रिझल्ट चांगला येईल असं आमची अपेक्षा होती. मग त्यानंतर त्यांच्याशी बोलल्यानंतर मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना या ठिकाणी म्हटलं की आपण एकत्रित पॅनल करू. पण एकत्रित पॅनल करताना ते म्हटले की तुम्हाला घड्याळ घड्याळाचं चिन्ह नगराध्यक्षपदाला घेऊ घ्यावं लागेल. मी ते ते पण ॲक्सेप्ट केलं की आपण शुभांगी पोटेंना घड्याळ चिन्ह देऊ. परंतु त्यांना मी एक विनंती केली की बाबा मी आज धनुष्यबाण हाती घेतलं, मी आम्हाला किती जागा देणार तुम्ही ह्या गोष्टी क्लिअर करा, म्हणजे आपल्याला पुढं क दोन पावलं मागं पुढं करण्याची माझी तयारी होती. परंतु या बावीस जागामध्ये आणि राष्ट्रवादीचे सगळे नेते आद यांचं थोडंसं डिस्प्यूट झाल्यामुळं मला वेळ कमी राहिला आणि मग आपण जर असंच गाफील राहिलो तर शंभर टक्के आपल्या हातून इलेक्शन निघून जाईल. ह्या उद्देशाने मग मी मुलाखती या ठिकाणी मुलाखतीचा निर्णय घेतला की शिवसेना पक्षाच्या वतीने मुलाखती घ्यायच्या. मग मुलाखती घ्याय घेत घेत असताना मी जेव्हा मुलाखतीसाठी इथं जाहीर केले की रत्नकमलमध्ये मुलाखती ठेवल्या त्यावेळेस निश्चितपणे त्या ठिकाणी बरेचसे उमेदवार म्हणजे बावीस जागांच्या अगेन्स्ट जवळजवळ सत्तर उमेदवार त्या ठिकाणी आले. मग माझ्या लक्षात आलं की निश्चितपणे आपल्याला चांगले उमेदवार उमेदवार भेटतात, आपण शिवसेनेचं सेपरेट पॅनल करू शकतो. मग त्या उद्देशाने मी चालायला सुरुवात केली आणि निश्चितपणे आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस माझ्याकडं आज बावीसशे बावीस सक्षम उमेदवार आहेत आणि नगराध्यक्षपदाचे सुद्धा उमेदवार शंभर टक्के आमच्या सक्सेस येत्या ह्या इलेक्शनमध्ये निश्चितपणे शिवसेनेचा झेंडा या श्रीगोंदा नगरपालिकेवर लागेल आणि शिवसेनेचं बहुमत होईल हा मला आत्मविश्वास आहे.
दादा, मध्यंतरी ज्या घडामोडी तुमच्या घडल्या त्यात राष्ट्रवादी असेल किंवा अं, जे ज्येष्ठ नेते असतील तालुक्यातले त्यांच्यासोबत, त्यानंतर तुम्ही सेपरेट पॅनल केला, मात्र आता पुन्हा जर माघारीपर्यंत काही ऑफर आली तर कसं पाहता?
नाही, आता परतीचे दोर मी या ठिकाणी मुलाखती घेतल्या आणि मुलाखी मुलाखती घेतल्यानंतर माझ्याकडचे उमेदवार मला मुलाखती देणारे ते उमेदवार नौके, ॲक्टिव्ह, काही जुने आणि उमेदवार चांगले आहेत हे जेव्हा माझ्या लक्षात आलं, ठीक आहे, पण या ठिकाणी आपल्याकडे चांगले उमेदवार असताना आपण पॅनल पण झालेलं आहे आणि आज आज तडजोड करायची मला गरज नाही ना, वाटाघाटी करण्याची माझ्याकडे माझे बावीस उमेदवार तयार आहेत ना. माझ्याकडे जर सक्षम पॅनल नसता, माझ्याकडे जर उमेदवार चांगले नसते तर मी विचार केला असता, पण आज माझ्या दृष्टिकोनातून मा सर्वात जास्त स्ट्रॉंग या ठिकाणी शिवसेनेचा पॅनल झालेला आहे आणि शिवसेनेच्याच नगराध्यक्ष आज उमेदवारामध्ये स्ट्रॉंग सीट आहेत. त्याच्यामुळं आज इथे परतीचे दोर किंवा चर्चे दा दरवाजे सगळे बंद झाले. इथून पुढं कोणाबरोबर वाटाघाटी किंवा चर्चा होणार नाहीत. आमचा असाच पॅनल एकवीस तारखेनंतर प्रचारानंतर असाच पॅ पॅनल आम्ही विजयाची विजयाच्या दिशेने पुढे जाणार आहोत.
तालुक्यातील एका ज्येष्ठ म्हणजे मोठ्या नेत्याचा तुम्हाला आतून पाठिंबा आहे अशी चर्चा तालुक्यात आहे.
नाही, आता नेत्यांचा पाठिंबा वगैरे आता तसं काय मी काय आघाडी वगैरे केलेली नाही. या ठिकाणी शिवसेनेचा अधिकृत पॅनल मी केलेला आहे, अधिकृत आमचं शिवसेनेचं धनुष्यबाण दिलेलं आहे, त्यामुळं कोणाचा पाठिंबा वगैरे काही विषय राहत नाही तिथं. त्यामुळं ज्या काही चर्चा आहेत याला काही अर्थ नाही.
काही नेत्यांनी असा आरोप केला किंवा विरोधकांनी असा आरोप केला आहे की धनशक्तीच्या मार्फत शिवसेनेचा पॅनल होऊ शकतो, मात्र त्यांचा पॅनल हा लंगडा राहील. आज तर आपला पॅनल पूर्ण झाला आहे, विरोधकांना काय सांगाल?
विरोधकांवर मला काय वाटत नाही जास्त बोलावं, परंतु माझा पा कोणी भ्रमात असेल की माझा पॅनल लंगडा होईल तर पाहूया. रणांगण काय दूर नाही, कोणाचा लंगडा होतोय आणि कोणाचा संपूर्ण ताकदीने लढतोय ही उद्याच्या कालावधीमध्ये लढ दिसणारच आहे. पहा, एकवीस तारखेपर्यंतच काही उमेदवार समोरच्या पॅनलचे गायब झालेले दिसतील. ओके
अजून एक विषय असा होता की ज्या ज्यावेळेस तुम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नगराध्यक्ष पद काम करत होता त्यावेळेस संभाजी ब्रिगेडने तुम्हाला टोकाची भूमिका घेऊन तुम्हाला विरोध केला होता, मात्र आज ते तुमच्यासोबत उमेदवारी अर्ज तुमच्या पक्षाकडनं मिळावे, नेमकं ते कसं सब्जेक्ट तुमचा कसा घडून आला?
राज, आपण आपण जर पाहिलं, मी भूमिका शहराच्या नेतृत्वाची शहरातला एक व्यक्ती म्हणून, शहरातला नगराध्यक्ष म्हणून मी शहर शहराचा पॅनल करण्याचा आणि शिवसेना सेपरेट पॅनल करण्याचा मी विचार केला. संभाजी ब्रिगेड हे कामावर याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम करत होतो, पण त्या कालावधीमध्ये मी काम करत असताना माझ्याकडे बहुमत नव्हतं. मी नगराध्य शुभांगी पोटे नगराध्यक्ष जरी झाले असते तर भारतीय जनता पार्टीचं बहुमत होतं. आता जे काय कामावर अंकुश ठेवणं, जे काय वादविवाद, ते काय ते लोकशाही आहे. या ठिकाणी नगरपालिकेच्या कामामध्ये जर कुठं चूक घडत असेल तर जाब विचारणं हा जनतेचा अधिकार आहे, त्याच्यामुळे तो विषय वेगळा आहे. त्यामुळं आज त्या विषयात बोलण्यात हे नाही आहे. त्यांना माझे विचार पटले, ते माझ्याबरोबर आलेत. मला तर वाटले त्यांचे उमेदवार सक्षम आहेत, निवडून येऊ शकतात, त्यांना मी बरोबर घेतलं आहे. आता त्यांचे आणि यांचे उमेदवार हा विषय नाही राहिला. आम्ही सगळे शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेबांचे शिलेदार. या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा पॅनल उभा केलेला आहे. त्यामुळे हा त्याचा हा याचा काही तो विषय नाही आहे. ही शिवसेना म्हणजे शिवसेना, एकनाथ शिंदे साहेबांची शिवसेना.
आता आपलं नेमकं आता प्रमुख कोण आहे?
समोर विरोधक?
आता वीर आमचा मित्रपक्ष आहे भारतीय जनता पार्टी, दुसरा मित्रपक्ष आहे या ठिकाणी राज्यामध्ये काम करतोय राष्ट्रवादी आणि शिवसेना. शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील, फडणवीस साहेब असतील, याचवरती एकत्रित मिळून राज्याचा राज्याचा कारभार चालवतात. त्यांना त्यांनी वरती सगळ्याच पक्षांनी ही भूमिका घेतली की खाली स्थानिक लेवलला तुमची जी सिच्युएशन असेल त्या पद्धतीने तुम्ही काम करा, आपला पक्ष कसा वाढत त्या हिशोबाने तुम्ही युत्या करा, फक्त मित्र पक्षाबरोबरच करा, जास्त जोडून घेण्याचा प्रयत्न करा आणि तुम्हाला काय बाकी निर्णय तुमचे स्थानिक लेवलला घ्या, तुम्ही आपला पक्ष वाढ वा वाढीसाठी काय करावं लागेल ते निर्णय घ्या. त्यामुळे आम्ही त्या पद्धतीने चाललोत.
महाविकास आघाडीकडनं असं बोलण्यात येते की आमचा समोरचा विरोधक हा फक्त भाजप आहे.
हा तो महाविकास आघाडीचा प्रश्न आहे ना, मी महायुतीतलं घटक आहे ना, त्यामुळे तो काय विषय नाही.
आपण नगरपालिकेतला राजकारणातलं चर्चेचं नाव आपण मनोहर पोटे अनेक वेळा नागरिकांनी, जनतेने पाहिलेलं आहे. आज आपण स्वतंत्र पॅनल केला, जनतेला किंवा मग तुमचे जे नगरसेवक आता आहेत यांना काय आव्हान करू इच्छिता?
आत्ता माझे उमेदवार आहेत. मला जनतेला एकच आपल्यामार्फत सांगणार की या ठिकाणी मी श्रीगोंदा नगरपालिकेमध्ये काम करत असताना एकोणीसशे नव नव्याण्णवपासून मी त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून, उपनगराध्यक्ष म्हणून, नगराध्यक्ष म्हणून, माझी मिसेस पाच वर्ष जनतेतून नगराध्यक्ष म्हणून मी काम केलं आहे. त्यामुळे या ठिकाणी हा जो विषय आहे, मी अनुभवी नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी सभागृहात असणार आहे आणि माझ्याबरोबर आम्ही जुन्या नव्यांचा आम्ही मेळ घातलेला आहे. उद्याच्या कालावधीमध्ये सर्वात महत्त्वाचं लोकशाहीमध्ये असतं बहुमत, वरती सरकार, शासनाची ताकद आणि नगराध्यक्ष सत्ताधारी पक्षातला, त्यामुळे हे सगळे निर्णय मी घेतलेले आहेत. उद्याच्या कालावधीमध्ये एकनाथ शिंदे साहेबांकडे नगराध्यक्ष नगरविकास खातं आहे, आमच्या नगरपालिकेचा कारभार सर्व नगरविकास खात्यामार्फतच चालतो आणि हे चार वर्ष महायुतीचं सरकार या ठिकाणी हटणार नाही. उद्याच्या चार वर्षामध्ये आज आपल्याला संधी आलेली आहे की आपण नगरविकासमधून बहुमताने निवडून आलो तर शंभर टक्के शहराचा विकास कसा करायचा आणि कसा होतो हे आपल्याला जनतेला दाखवता येईल. त्यामुळं आम्ही सेपरेट पॅनल करण्याचा निर्णय घेतला.
मागच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आपल्याबरोबर काही प्रमुख नेते होते, मात्र या निवडणुकीत तुम्हाला एकट्याला एकट्याला उभं राहण्याची वेळ आहे. आपली ताकद कुठं कमी पडणार आहे का किंवा कमी पडू शकते का?
नाही, मला असं वाटतं की मी ज्या ट्रॅकने चाललो किंवा ज्या रस्त्याने चाललो, मी ज्या नेत्याचं नेतृत्व स्वीकारलं आहे, मला पुढं या भवितव्य आमच्या पॅनलला आणि शहराच्या विकासाला भवितव्य उज्ज्वल दिसतंय. या ठिकाणी मागचे काय घडामोडी घातल्या आपण सर्वांनी पाहिल्या. माझ्याचबरोबर आलेले नगरसेवक काही शिंदे गटात गेले, तिकडून आवि अविश्वास आणण्याचा प्रयत्न केला, काय काय राजकारणात घडामोडी झाल्या. त्यामुळं मी हा विचार केला की आता आपल्याला स्वतंत्र, आपण कोणाच्या अंडर शिकत नेतृत्वाखाली आपण अंडर राहिलो की आपल्याला हा या याचा कार्यकर्ता, तो त्याचा कार्यकर्ता, याच्यातच वाद मिटवता मिटवता विकास कामं बाजूला राहतात. त्यामुळं हा निर्णय मी एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारायचा घेतलेला आहे आणि त्या रस्त्याने जायचा निर्णय घेतला आहे. निश्चितच आमचे सर्व जो काही आमचं विकासाचं विजन असेल ते येणाऱ्या कालावधीमध्ये जनतेसमोर चांगल्या पद्धतीने मान मांडलं जाईल आणि जनतेला उद्याच्या इलेक्शनपर्यंत आम्ही जनतेला निश्चितपणे सत्ता सत्ताधारी पद पक्षाचा नगराध्यक्ष आणि नगरपालिकेमध्ये बहुमत असल्यावर नगर शहराचा कसा विकास होतो हे शंभर टक्के उद्याच्या कालावधीमध्ये आमचे नगराध्यक्ष, नगरसेवक सर्व दाखवून देतील.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.